घेतो. धन्यवाद.
नीता भिसे, ललिता बाठिया, आदरणीय मनोहर रणपिसे, अप्पा ठाकूर, संदीप माळवी, दिलीप पांढरपट्टे, सदानंद डबीर, संगीता जोशी. मी या सर्व मान्यवरांना विनंती करतो त्यांनी कृपया गझल मंचावर यावं. हा मला असं सांगण्यात आलं होतं की हा ज्येष्ठ गझलकारांचा मुशायरा आहे. माझे मित्र ज्येष्ठ गझलकार सदानंदजी डबीर यांनी मगाशी सांगितलं की नवीन नवोदित असा गझलकारांमध्ये काही प्रकार नसावा, सुरेश भटांच्या नंतरचे सगळे गझलकार नवोदित आहेत अशी एक नवीन कल्पना त्यांनी मांडली. अप्पा ठाकूर, शिवाजी जवरे बहुतेक अनुपस्थित असावेत, रमण रणदिवे आणि अरुण सांगोळे. जगलो असाच कसा तरी ओठातल्या ओठात मी, आता कुठे बोलायला केली खरी सुरुवात मी, आता कुठे बोलायला केली खरी सुरुवात मी, बसुनी गळे कापून सवे मी काल मैफल जिंकली, बसुनी गळे कापून सवे मी काल मैफल जिंकली, कटला जरी होता गळा उठलो अचानक गात मी, कटला जरी होता गळा उठलो अचानक गात मी, तुमची करा आरास अन तुमचे तुम्ही लावा दिवे, तुमची करा आरास अन तुमचे तुम्ही लावा दिवे, तुमच्यात मी येऊ कसा बदनाम झंझावात मी, तुमच्यात मी येऊ कसा बदनाम झंझावात मी. आपल्या रोखठोक शैलीत सर्व जगाला, समकालीनांना, प्रस्थापितांना हे बजावत बजावत खराखुरा गझल सम्राट सुरेश भट नावाचा एक कलंदर झंझावात सहा वर्षापूर्वी आपल्यामधून निघून गेला. हे सगळं जे काही गझलच्या चळवळी वगैरे चाललेल्या आहेत, गझलकार जे उभे राहत आहेत, हे सगळे त्यांच्या प्रेरणेने. या गझल सम्राटाला आपणा सर्वांच्या वतीने मी सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो, त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. आजच्या या मुशायऱ्याचे अध्यक्ष सदर मुशायरा वा. न. सरदेसाई साहेब, यांच्या परवानगीने हा मुशायरा मी सुरू करतो आहे. गझलेविषयी इतकं काही सांगून झालेलं आहे, गझलेच्या काही व्याख्या, काही वैशिष्ट्य सांगून झाले आहेत. मी त्याच्याविषयी जास्त काही बोलणार नाही आणि आपल्या जाणकारीचा अधिक्षेपही करणार नाही. पण एका मान्यवर गझलकारांनी गझलेविषयी असं म्हटलेलं आहे, मातीचा संस्कार गझल आणि प्रीतीचा शृंगार गझल, प्रतिभेच्या दरबारामधला प्रचितीचा सत्कार गझल, कधी भावना झुळूक होते, कधी भावना झुळूक होते होते झंझावात कधी, अबोल ओठी मग झुलतो तो हृदयाचा उद्गार गझल, अबोल ओठी मग झुलतो तो हृदयाचा उद्गार गझल. आजच्या मुशायऱ्याचे अध्यक्ष वा न सरदेसाई यांच्या ह्या चार ओळी आहेत. मी औपचारिक परिचय करून देण्याच्या भानगडीत पडणार नाही. इथले सर्वच गझलकार आपणा सर्व गझल रसिकांना माहिती आहेत. फक्त एक अतिशय हृदय असे दोन योगायोग आहेत. हे योगायोग असे की गझल सम्राट सुरेश भटांच्या सोबत मी जवळजवळ वीस बावीस वर्ष त्यांच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करण्यामध्ये घालवलेत. जळगावला एक त्यांचा कार्यक्रम होता, एल्गार, ह्या त्यांच्या आगळ्या वेगळ्या शैलीमधला त्यांचा कार्यक्रम होता, कुठल्याही वाद्याच्या साथीशिवाय वगैरे वगैरे. आणि व्यासपीठावर त्यावेळेला दोनच माणसं असावीत असा त्यांचा आग्रह असायचा. एक म्हणजे निवेदक आणि दुसरे म्हणजे ते, कुठलंही वाद्य नाही, कुठलंही संगीत नाही. आणि त्यांच्या शब्दात सांगायचं तर ऊपर अल्लावर नीचे माईक असं ते म्हणायचे. तर जळगावच्या ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही जेव्हा त्याच्यावरती बसलो, मी सूत्रसंचालन करायचो, तर सुरुवात मी करायचो सुस्वागतम ह्या वाक्याने, ह्या शब्दाने. त्यांनी माईक माझ्या हातातून ओढून घेतला आणि सांगितलं की मराठीमधले एक थोर कवी ह्या कार्यक्रमाला उपस्थित असावेत, यासाठी मी नंदुरबारहून वा न सरदेसाई यांना खास बोलवून घेतलेला आहे. थोर कवी असा त्यांनी उल्लेख केला होता त्यावेळेला, कारण त्यावेळेला सरदेसाई साहेबांना गझलकार म्हणून मान्यता मला वाटतं त्यांनीच घेतली नव्हती का मिळाली नव्हती असं काही म्हणायचं, पण ते गझलकार म्हणून फारसे ज्ञात नव्हते. भट साहेबांनी सांगितलं की मी त्यांना इथे खास बोलावून घेतलेले, त्यांनी कृपया इथे मंचावर यावं. सरदेसाई साहेबांना त्यांनी डाव्या बाजूला बसून घेतलं, मी त्यांच्या उजव्या बाजूला बसायचो. आणि आज बावीस वर्षानंतर असा योग पुन्हा आलेला आहे की आम्ही दोघंही एकाच मंचावर शेजारी शेजारी आहोत. फरक फक्त एवढाच की मध्ये तो गझल सम्राट नाही. म्हणून मी परिचयाच्या वगैरे.